24 India Live News.
नमस्कार, 24 इंडिया लाईव्ह न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. बघा आजची खास खबर. दीक्षाभूमी परिसरमध्ये पार्किंगचा विरोध करत असलेले संख्या आणि या विरोधामध्ये संविधान चौकामध्ये भीम आर्मीचे बसलेले व्यक्ती.
जय भीम. मी सीताराम गंगावणे, भीम आर्मी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. आमचे उपोषणकर्ते प्रशांत बनसोड हे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आहेत, ज्येष्ठ नेते आहेत. आम्ही सर्व भाई चंद्रशेखर आझाद, भाई विनयरत्न सिंग यांच्या नेतृत्वाखाली चाललेल्या भीम आर्मी दीक्षाभूमी इथं सुरू असलेल्या अंडरग्राऊंड पार्किंग, भूमिगत पार्किंगचा जो विषय होता त्या विषयावर आम्ही आमरण उपोषणासाठी बसलो होतो. त्या पार्किंगला आमचा विरोध आहे. त्याच्याच बाजूला 3.5 एकर कॉटन मिल्सची जागा आहे, ती मिळावी ही मागणी 1980 पासून पेंडिंग आहे. वेळोवेळी नितीन गडकरी असतील, शरद पवार असतील, देवेंद्र फडणवीस असतील, ज्या ज्या सरकार, ज्या ज्या सत्तेचा पुढारी दीक्षाभूमी इथे येतो तो 2 महिन्याची, 15 दिवसाची, 3 महिन्याची गोष्ट करून निघून जातो आणि ती काय जागा आजपर्यंत दीक्षाभूमीला मिळालेली नाही. आमच्या सगळ्यांचं म्हणणं आहे की ती जी 3.5 एकर जागा आहे ती दीक्षाभूमीच्या पार्किंगसाठी मिळावं. वेगवेगळ्या देवस्थानाच्या ठिकाणी ज्या प्रकारे त्यांना उपलब्ध करून देतात आणि त्याची सुशोभीकरण करतात, त्याच पद्धतीने दीक्षाभूमीचं देखील सुशोभीकरण 10-5 एकर जागा दीक्षाभूमीला वाढवून देऊन तिथं ते पार्किंग व्यवस्था करावी अशी आमची मागणी होती.
आपण जे कॉटन मिलची जागा म्हटले आहे ते खूप दिवसापासून रेटून पकडलेले आहे, पण अजूनपर्यंत त्यासाठी आंदोलन झालेलं नाही. लोकांनी आंदोलन त्याच्यासाठी करावा आणि पार्किंगचा मुद्दा इझी होईल. आणि वरून ते आरोग्य विभागाची जी जागा आहे त्याची पण मागणी केली होती. मेट्रोला जागा मिळाली पण ते जागा दिली नाही आहे, त्याची पण डिमांड आहे.
बघा, हे जे सरकार आहे ते संविधान विरोधी सरकार आहे. गेली 10 वर्षे यांची सत्ता असताना प्रत्येक धम्मप्रवर्तन दिनाला नितीन गडकरी आणि फडणवीस स्टेजवर असतात, पार त्यांच्या देवदेवतांची शपथ घेऊन सांगतात की ही जागा आम्ही देणार आहोत.
कारण त्या जागेची किंमत होती 600-700 कोटी. त्याच्या बदल्यात त्यांच्या डोक्यात होतं की 200 कोटी देऊन ह्याच जागेत यांना डेव्हलपमेंट करून द्यावी, परंतु ती डेव्हलपमेंटच आम्हाला मान्य नाही. सरकारला जर वाटत असेल की ती जागा पैशांनी उपलब्ध करून द्यावी तर आंबेडकरी चळवळीला तसं त्यांनी आवाहन करावं की तुम्ही पैसे द्या, आम्ही त्या जागेचे पैसे देखील द्यायला तयार आहोत, परंतु ते भूमिगत पार्किंग होऊ नये अशी आमची इच्छा आहे. आणि ती जी कॉटन मिलची जागा आहे ती मिळालीच पाहिजे. त्याच्यासाठी ह्या येणाऱ्या काळात भीम आर्मी, खासदार भाई चंद्रशेखर आझाद, भाई विनयरतन सिंग आणि नागपूरच्या सर्व कार्यकर्त्यांना, सर्व संघटनांना एकत्रित करून त्याचं आंदोलन मोठ्या प्रमाणात करणार आहोत.
वगैरह बनना. पत्रकारांनी बऱ्याच वेळेस मुद्दा घेतला होता की बाजीची कॉटन मिलची जागा आणि लोकांना राहण्याची सुविधासाठी ते योग्य करावा. दीक्षाभूमीच्या बाजूला जो आरोग्य विभागाची जागा आहे त्यांची पण मागणी केली होती. ते म्हणाले की आम्ही मागणी केलेली आहे पण मिळाली नाही आहे. त्याच्या मागचं कारण सांगितलं नाही.
आता त्याच्यात पाठपुरावा करायचा प्रयत्न भीम आर्मी करणार आहे आणि उद्यापासून आम्ही त्या कामाला लागणार आहोत.
हां,
येणाऱ्या काळात नितीन गडकरी असतील, देवेंद्र फडणवीस असतील, त्यांच्या दारामध्ये आम्ही धरणे आंदोलन करून त्यांना जागा करायचं काम आम्ही करणार आहोत आणि ती जागा घेतल्याशिवाय स्वस्त बसणार. सरकारला जर वाटत असेल की ती जागा पैशांनी उपलब्ध करून द्यावी तर आंबेडकरी चळवळीला तसं त्यांनी आवाहन करावं की तुम्ही पैसे द्या, आम्ही त्या जागेचे पैसे देखील द्यायला तयार आहोत, परंतु ते भूमिगत पार्किंग होऊ नये अशी आमची इच्छा आहे. धम्मप्रवर्तन दिनाच्या आधी ती जागा ताब्यात घेण्याचा विचार आमचा आहे.
बरेच लोक ऑल इंडियातून, ऑल इंडियाच्या बाहेरून येते, पण त्याच्यासाठी तिथं निवासस्थानाची राहण्याची सोय नाही आहे, तर ते सोय राहण्याची बी बनलं पाहिजे अशी काही आपली डिमांड आहे का
नक्कीच शेगावच्या धर्तीवर शेगाव देवस्थान आहे, तुम्हाला कोणाला माहिती असेल नसेल माहीत नाही, तिथं 2500 एकर सरकारने जागा दिली त्यांना आणि 2500 एकरवर त्यांनी नुसते तिथं ते त्यांना राहण्याची भक्तांना सोय केली.
राहण्यासाठी?
आमचं म्हणणं आहे आम्हाला इथं जागा द्या आणि आम्ही अशीच काहीतरी येणाऱ्या लोकांसाठी आमच्या सोय करू आणि त्याचे नॉमिनल जी काही पेमेंट असेल तेही आम्ही सरकार तिथं द्यायला तयार आहोत. कारण धम्मप्रवर्तन दिनाच्या दिवशी लाखो अनुयायी आमचे तिथे येतात, त्यांची राहण्याची व्यवस्था नसती, तिथं खाण्याची व्यवस्था नसती, त्या पद्धतीने काम करायला पाहिजे. ते दिलं सोडून आणि पार्किंगची तिथं कधीही अडचण झालेली नाही. मला वाटतं धम्मप्रवर्तन दिनाच्या दिवशी 15 किलोमीटर बाहेरच लोकांना थांबवलं जातं, कुठलीही गाडी दीक्षाभूमीच्या दारात येत नाही. त्यामुळे मला असं वाटत नाही की पार्किंगची कधी अडचण झालेली आहे. पण या सरकारला पार्किंग कुठनं सुचलं हे काय आम्हाला कळत नाही, कारण पार्किंग म्हणजे आमचं सुशोभीकरण नाही आहे दीक्षाभूमीचं.
ही होती आजची खास खबर. बघत राहा 24 इंडिया लाईव्ह न्यूज. शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा, एक दुसऱ्याला शेअर करा. धन्यवाद.
24 India Live News.